तर चला आज फोर टक्स ब्लाऊज कसा शिवायचा ते बघूया. कटिंगचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर बघून घ्या. तर या ठिकाणी मी तुम्हाला जसे सांगितले होते त्या पद्धतीने टक्स घेतलेले आहेत. या दोन्हीचा जो मध्य आहे तो काढायचा आणि सरळ एक रेषा अशी ओढून घ्यायची. हे बघा अशी. आणि या ठिकाणाहून चार इंचाचा अंतर घेऊन हे बघा वरती असा सव्वा दोन इंचाचा एक टक्स आखून घ्यायचा. तर हा दुसरा टक्स आपला रेडी आहे. हे बघा त्याच्यानंतर इथून दीड इंचावर तिसरा टक्स आखून घ्यायचा. हे बघा इथे, आणि हा टक्स या साईडला असा काढून घ्यायचा बघा. आणि हा आपला चौथा टक्स झाला. तर बघा आपण आता हा कपडा जोडून घेऊ या पद्धतीने. हा कपडा सुळसुळा आहे तर कपडा व्यवस्थित ठेवून आपल्याला जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला कपडा जोडून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणचा जो टक्स आहे या पद्धतीने थोडासा मोठा आपण घेऊन टाकूया. हे बघा असं धरून.
चिवळली जाऊन तिथं त्या ब्युटी पार्लरवाली ब्युटी पार्लरवाली ताई उगा थोडं थोडं धरून देते का ग? इतकं इतकं लूज झाले ते ब्लाऊज दोन्ही हाताने उगा किंचित किंचित. म्हणजे तू.
तर दुसराही पार्ट मी याच पद्धतीने रेडी केलेला आहे. आता याला क्रॉस पट्टी लावून घेऊ. तर बघा ही क्रॉस पट्टी आहे. मी ओव्हरलॉक करणार आहे त्याच्यामुळे मी क्रॉस पट्टी सरळ सरळ जोडून घेते. अर्ध्या इंचाच्या अंतरावर हे बघा अशी क्रॉस पट्टी जोडून घ्यायची.
आणि बघा दुसऱ्याही साईडला मी क्रॉस पट्टी जोडून घेतलेली आहे. ब्लाऊज असे बरोबर मोजून बघू. हे बघा ॲक्युरेट आहे दोन्ही. तर चला आता याला आपण हुक आणि I button पट्टी लावून घेऊ. तर बघा अशी एक पट्टी रेडी करून घ्यायची. एका साईडला अस्तर आहे आणि एका साईडला साडीचा कपडा आहे आपल्या ब्लाऊज पीसचा. तर ही पट्टी मी दोन इंचाची घेतलेली आहे. तर हे बघा साडीचा कपडा असा वरून ठेवायचा आणि ही पट्टी अशी याला हे बघा अशी शिलाई मारून घ्यायची. याला असं फोल्ड करून घ्यायचं. हे बघा, आणि याला असे मधोमध एक शिलाई टाकून घ्यायची. याला आय आपण नंतर करून घेऊ. हे बघा आता या साईडला आपण आय नंतर करून घेऊ. त्या पण मी तुम्हाला दाखवते कशा करायच्या ते. आता हुकची पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. तर ही पण दोन इंचाचीच पट्टी आहे. ही मी अशी खालच्या साईडला ठेवते. हे बघा अशी अस्तर माझ्या साईडला आहे, मेन फॅब्रिक खाली आहे. तर चला हे असं फोल्ड करून याला एक दाब टीप टाकून घेऊ. हे बघा हे असं फोल्ड करायचं आहे आणि हे असं. तर याला एक दाब टीप टाकून घेऊ आपण आणि याला हे असं फोल्ड करून वरून सरळ शिलाई मारून घेऊ.
ट्रेंडिंग स्लीव्ज डिझाईन दाखवते मी तुम्हाला. आता इथे मी जवळपास बारा इंचाचा कपडा लांबीला घेतलेला आहे आणि जी बॉर्डर आहे याची ही गोल्डन लेस त्या साईडला जवळपास तो बारा इंचच आहे आणि वरच्या साईडला सहा साडेसहा इंच घेतलेला आहे. तर त्याला अशा प्लेट्स पाडून घेऊ सुईच्या मदतीने. बघा आता याला छान प्लेट पाडून घेऊ. दोन्हीही बाजूनी सेम सेम प्लेट पाडून घ्यायचे आहेत. कपडा मी लांबीला जास्त घेतलेला नाही, कारण की मला जास्त लांबी स्लीव्ज नको होती म्हणून. तर कस्टमरला स्लीव्ज लांबी नको होती, मस्त शॉर्ट पाहिजे स्लीव्ज एवढीच.
तर बघा, हिला छान अशा प्लेट पाडून घेऊ आपण स्लीव्हजला, जेणेकरून दोन्ही साईडच्या प्लेट सेम येईल, लहान मोठ्या नाही होणार. तर आता इथे मला मशीनची सुईचं टोक जाण्याची भीती वाटत होती, त्याच्यामुळे मी हळूहळूच यावरती मशीन चालवत होते. तर दोन्ही बाजूच्या स्लीव्हजला आपल्याला सेम असंच करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छोटा राऊंड येतो हा. आता हे आपण दुसऱ्याही बाजूच्या स्लीव्हजला असंच करून घेऊ. सेम प्लेट पाडून घ्यायचे आहे दुसऱ्या पण बाजूच्या स्लीव्हजला. हा कपडा थोडासा सळसळ आहे, तर स्लीव्ह पाडायला थोडासा वेळ लागतो. सेम स्लीव्ह यायला पाहिजे, त्याच्यामुळे दोन्ही बाजूच्या अशा छान प्लेट पाडून घ्यायच्या. लहान मोठ्या नाही झाल्या पाहिजे, नाहीतर एवढी छान फिनिशिंग नाही येत त्याला. तर इथे बघू शकता दोन्ही साईडला सेम अशा मी प्लेट पाडून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही अशाच प्लेट पाडून घ्यायच्या. तर आता चला एक बाही मी तुम्हाला आपल्या जोडून दाखवते. मी रेग्युलर स्लीव्ह इथं रेडी करून घेतली आहे. एक स्लीव्ह जोडून दाखवते मी तुम्हाला. तर बघा, आपल्या स्लीव्हचा जो मध्य आहे तिथे मी छोटासा कट टाकून घेतलेला आहे आणि मध्याच्या बाजूला दीड इंच आणि समोर अडीच इंच, याही साईडला दीड आणि अडीच इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. तर चला आता ही स्लीव्ह आपण जोडून घेऊ. तर या प्लेट बरोबर आपण जिथे अडीच इंचाची खूण केली होती तिथं ठेवायचं आणि याला जॉईन करून घ्यायचं. उरलेला कपडा जो आहे तो दीड इंचावर छोटे छोटे एक दोन प्लेट टाकून घेऊ आपण, म्हणजे जास्त फुगाही नाही दिसणार. आणि ही ब्ला स्लीव्ह थोडीशी लांबीला कमीच घ्यायची, कारण ते खूप असं लोंबलेलं दिसतं खाली नंतर. प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी असते, पण शॉर्टच छान वाटतात. तर बघा या ठिकाणी दीड इंचाच्या भागात मी छोटे छोटे प्लेट टाकले आहेत आणि जो अडीच इंचाचा भाग आहे त्याच्यावर आपण या प्लेट्स अशा जोडलेल्या आहेत. तर बघा आता इथे लेस असल्यामुळे थोडंसं मी सुई हळू काढत आहे मशीनची याच्यावरून. बघा किती सुंदर दिसतं हे, जास्त लांब पण नाही आहे आणि घातल्यावर पण जास्त खाली पण नाही येणार ते. सहा सात सहा सात इंचापर्यंतच येईल खाली. तर चला, ही स्लीव्ज मी तुम्हाला ब्लाऊजला पण जॉईन करून दाखवते. दुसरी स्लीव्ज मी नंतर रेडी करून घेईल, नाहीतर व्हिडिओ खूप लंबा जाईल, तुम्हाला पण बोर होईल बघायला.
थोडा चालूच आहे, काही राहू द्या, मी आम्ही सामान.
आणि ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ फोरटकच्या मी अगोदरच अपलोड केलेला आहे चॅनलवर, तर बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसा कट करायचा ते मी तुम्हाला सांगितलं आहे त्याच्यामध्ये, एकदा व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर तुम्हाला कटिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही येणार फोरटकच्या, कोणत्याही मापाचं कटिंग तुम्ही करू शकता. बघा, आता मी मध्यावर ठेवून बाही जोडून घेतलेली आहे. दुसऱ्याही साईड साईडचं जोडून घेऊ आता आपण. हाफ इंचाची मार्जिन सोडत अशा पद्धतीने बाही जॉईन करून घ्यायची आहे. मशीनचा लाईट चालू असल्यामुळे थोडंसं व्हाईट व्हाईट दिसतंय, पण बॉबिनचा धागा सुटला बहुतेक. एक मिनिट, धागा क्लिअर करून घेते. बघा, राहिलेली शिलाई आपण टाकून घेऊ ब्लाऊजवरती. अशा पद्धतीने स्लीव जोडून घेऊ हाफ इंचाच्या मार्जिनवरती. बघा आता किती छान प्लेट आलेले आहेत, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते आहे. आता मी याला फिटिंग केल्याच्या नंतर फायनल लुक तुम्हाला दाखवेल. पण कप बघा किती सुंदर आला, फिनिशिंगमध्येही छान आलेला आहे ब्लाऊज. आणि स्लीव्ह तर बघा किती सुंदर दिसते आहे. तर बघा, अशाच पद्धतीने सेम तुम्ही कटिंग करू शकता स्लीवची आणि अशाच पद्धतीने जोडून घ्यायचं. आता मी दुसरी बाही जोडून घेते या ठिकाणी.
बघा, तर हा ब्लाऊजचा फायनल लुक आहे. तर ह्या नवीन ट्रेंडिंग स्लीव्ज आहेत ज्या कशा शिवायच्या कशा स्टिच करायच्या मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे व्हिडिओ. तर बघा, या पद्धतीने मी सुंदर असा एक बटरफ्लाय बनवलेला आहे. हे बघा, आता याला मी या साईडला थोडंसं पॅक करून घेईल. अजून हुका बटणा तोरपाई बाकी आहे ब्लाऊजची. असा राऊंड शेप टाकलेला आहे आणि एकदम सुंदर फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज रेडी आहे. याला अजून ओव्हरलॉक वगैरे करायचा बाकी आहे. तर बघा, फ्रंट साईडला पण तुम्ही बघू शकता या स्लीव्ज खूप सुंदर दिसत आहे. जास्त खालीही नाही आहेत, हे बघा हाफमध्ये पर्यंतच येतात या स्लीव्ज. आणि इथे हुक बटन वगैरे लावायचे बाकी आहेत आपले. आणि ब्लाऊजला बघा किती सुंदर कफ आलेला आहे. तर जसे आपण कफ वापरतो ना ब्लाऊजला एकदम त्या पद्धतीने, हे बघा तुम्हीही या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करू शकता. आणि हे जे फोर टक्स आहे तर अशा पद्धतीने तुम्ही शिवलं तर हे बघा एकदम परफेक्ट बसतो आणि वरती छान कप येतो. आणि मेन म्हणजे या साईडला असा दबल्यासारखं वगैरे पण नाही होत. बऱ्याच बायांचा असा प्रॉब्लेम असतो की हा भाग पूर्ण प्लेन होऊन जातो म्हणून, तर नाही, खूप सुंदर पद्धतीने. आता बघा वरून असं वाटतंय की मी कप टाकलेले आहेत, पण मी तुमच्या समोरच ब्लाऊज स्टिच केलेला आहे. हे बघा, तर आतून कप वगैरे नाही, तर फुगाच हा खूप छान येतो फोर टक्सचा. तर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ पहिले बघितलेला नसेल तर बघून घ्या, चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि हे बघा स्लीव्ज पण ह्या जास्त खाली येत नाहीत, बस इथपर्यंतच येतात. हे बघा बस इथपर्यंतच, म्हणजे जास्तीत जास्त सात आठ इंचापर्यंतच. बऱ्याच बायांना जास्त खाली स्लीव्ज आलेले आवडत नाही. तर चला, व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.